नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आला. काल तुम्हाला लाईव्ह दाखवलं होतं मित्रांनो, काही मित्रांना बघितलं नसेल तर बघा मित्रांनो, वड्याला पाणी किती आले. तर काय एवढं पाणी आलेलं आहे. रात्री थोडंसं जास्त येऊन गेले, ह्या इथवर येऊन गेले मित्रांनो ह्या गवतामधून, म्हणजे कमीत कमी डोक्या इतकं पाणी येऊन गेले. तर अजून धार चालू आहे मित्रांनो. तर पाऊस कंप्लीट दीड तास पाऊस पडलेला आहे मित्रांनो आणि पाणी वड्याला त्या चांगल्या प्र पद्धतीचं आलेलं आहे. आणि सोयाबीन पीक आणि उडीद पिकाला चांगला झाला आहे पाऊस ही. तर मित्रांनो, सोयाबीन पीक बी बघा कसं दिसायला आता. समजा शेंगा आणि बर झालेल्या आहे त्या आणि दहा ते वीस टक्के शेंग निबर व्हायची राहिली आहे. काही सोयाबीन पीक आहे इकडलं पावणे दोन एकर सोयाबीन पीक आहे. तर बघा कसं दिसायला सोयाबीन पीक, एकच नंबर दिसायला लागले आणि आतमध्ये शेंगा बी फुगा लागले त्या आणि बारीक कवळा माल बी. त्याच्यासाठी पाऊस लय मोक्याचा झाला, महत्त्वाचा पाऊस होता मित्रांनो काल हे दोन दिवसामध्ये पडलेला. आणि आता सध्या बी ठेंब तुटायला लागली ती. तर एका इकडून वडा येते, म्हणजे अशी आहे इथून नदी येते. एका नदीमध्ये दोन वर्ष झालं पाऊस नसल्यामुळं पूर्ण झाडीनं नदी गच्च भरलेली आहे. तर नाला कुठं आहे असं दिसत नाही बरोबर. तर बघा असंच झालेलं आहे आणि ह्याच्यामधून पाणी येते बघा मित्रांनो. एवढी झाडी आहे जाम. ही नदी वाहते इथून, बघा कशा आहे पाणी येते ते. आणि ह्याच नदीवर तळ आहे मित्रांनो. बघा बाई किती झाडे आहे आतमध्ये, इथून इथे नदी वाहते. तरी मुगाचे पीक आपण तोडून घेतलेलं आहे मित्रांनो. आता शेताकडं आलेलं आणि मुगाचं पीक तोडून घेतले संपूर्ण झालं मुगाचं वैतलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचा एक लाईक आम्हाला लय मस्त मोटिवेशन देते मित्रांनो, तर लाईक करी जावा मित्रांनो. तर थांबतो मित्रांनो. वही बघा कसं आपल्या शेतामधली झाडी आहे. तर इकडं मुगाचं ते बुसकट आपण झाकून ठेवलेलं आहे. आणि तर मित्रांनो, तुमचा टाईम काढून बघितल्याबद्दल व्हिडिओला धन्यवाद मित्रांनो. थांबतो इथंच आता.